तर शिवसेनेच्या गडाला सध्या मोठमोठी भगदाडं पडतायत. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अभेद्य ठेवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी बांधलेला शिवबंधनाचा धागाही कमकुवत ठरतोय. ऐन लोकसभा निवडणुकांच्या लगीन घाईत एक एक मावळा सोडून चालल्यानं सेनापती उद्धव ठाकरेंवर मोठा बाका प्रसंग ओढवलाय.
अभिमन्यु अभिमन्यु चक्रव्यूह में फंस गया है तू, चक्रव्यूह में फंस गया है तू.
चक्रव्यूहात सापडलेल्या अभिमन्यूसारखी सध्या उद्धव ठाकरेंची अवस्था झाली आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या निधनानंतर शिवसेना प्रथमच लोकसभा निवडणुकांना सामोरी जाते. अशावेळी पक्ष मजबूत होण्याऐवजी एक एक मोती गळायला लागलाय. रंगपंचमीच्या सणाला भगव्याचा बेरंग करत शिवसेनेचे राष्ट्रीय प्रवक्ते आणि आदित्य ठाकरेंच्या युवा सेनेचे विश्वासू पदाधिकारी राहुल नार्वेकर राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटात सामील झालेत. याआधी कल्याणचे खासदार आनंद परांजपे यांनाही राष्ट्रवादीनं गळाला लावलं होतं. परांजपेंना आता कल्याणमधून तर नार्वेकर यांना मावळमधून उमेदवारी देण्यात आली आहे. काँग्रेसनंही शिवसेनेच्या या ढासळत्या किल्ल्यावरती हल्ला चढवून एका विद्यमान खासदाराला फोडलंय. शिवसेना खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. ते आता काँग्रेसच्या तिकिटावर शिर्डीतून निवडणूक लढवत आहेत. मावळचे खासदार गजानन बाबर यांना डावलून श्रीरंग बारणेंना उमेदवारी देण्यात आल्यानं नाराज बाबर यांनी तुर्तास शिवबंधन उतरवून ठेवलंय. तर परभणीचे खासदार गणेश दुधगावकर हे देखील लवकरच पक्षाला जय महाराष्ट्र करण्याच्या तयारीत असल्याचं समजतंय. कट्टर प्रतिस्पर्धी असलेल्या मनसेनेही शिवसेनेवर मोठा घाव घातला. भारतीय विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष असलेल्या अभिजित पानसे यांना मनसेनं पक्षात घेऊन ठाण्याची उमेदवारी दिली. राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनसे पाठोपाठ रायगड जिल्हा परिषदेत शिवसेनेचा पार्टनर असलेल्या शेकापनंही पक्षाची साथ सोडली आहे. रायगडमधून शेकापनं चिपळूणचे राष्ट्रवादीचे माजी आमदार रमेश कदम यांना शिवसेनेच्या विरोधात यंदा रिंगणात उतरवलंय. अन्य राजकीय पक्षांकडून शिवसेनेची अशी चारी बाजूंनी कोंडी होत असताना मित्रपक्ष भाजपमधून देखील तोंड दाबून बुक्क्यांचा मार दिला जातोय. एकीकडे उद्धव ठाकरे आणि गोपीनाथ मुंडे महायुतीची मोट बांधत असताना नितीन गडकरी, विनोद तावडे, आशिष शेलार असे अन्य भाजप नेते मात्र मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या भेटीगाठी घेऊन सेनेच्या जखमांवर मीठ चोळत होते. शिवसेनेवरती असा चौफेर हल्ला होत असताना उद्धव ठाकरे आता या चक्रव्यूहाचा सामना कसा करतात, ते चक्रव्यूह भेदणार की त्यात आणखी गुरफटणार, यावर त्यांच्या नेतृत्वाचा कस लागणार आहे. Bureau report, Zee Media, Mumbai.
तर वैद्यकीय शिक्षण मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित हे लवकरच राष्ट्र